भातकुली तालुक्यात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण amravati अंतर्गत तालुका विधी सेवा समिती भातकुली अखिल भारतीय विधी जागरूकता संपर्क अभियान वाहतूक कायदेविषयक मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिर कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थित नागरिकसह ऑटो चालकांना मार्गदर्शन केले.
भातकुली येथे 21 ऑगस्ट रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण amravati अंतर्गत तालुका विधी सेवा समिती भातकुली अखिल भारतीय विधी जागरूकता संपर्क अभियान वाहतूक कायदेविषयक मार्गदर्शक शिबिर भातकुली पोलीस स्टेशनच्या वतीने भातकुली पोलीस स्टेशन येथे आयोजित करण्यात आले होते.
प्रॉब्लेम हा आहे की आजचा विषय ठेवण्याच्या पाठीमागचं कारण आहे की तो अपघात होऊ नये, कारण अपघात झाल्यानंतर काय परिस्थिती होते याची जाणीव आपल्याला तांबटकर साहेबांनी करून दिली. कारण अपघात झाल्यानंतर एकच परिवार सुखी राहत नाही, दुसऱ्यालाही फार त्रास होतो. त्याच्या घरचा कर्ता किंवा त्याच्या घरचा एखादा लहान मूल हा मयत होऊन जातो आणि परिवाराची जबाबदारी जर कर्ता असेल तर एखाद्या स्त्रीवर किंवा त्याच्या मुलावर होतात किंवा वाम मार्गालाही जाऊ शकतात किंवा ती स्त्रीसुद्धा वाम मार्गाला जाऊ शकते. म्हणजे एका अपघाताचे एक परिणाम फार भयावह आहे. कारण मी मागच्या 10 वर्षाच्या माझ्या नोकरीमध्ये हेच पाहिलं आहे की बाबा जे अपघात वगैरे होतात त्याच्यामध्ये कधी एखादा लहान मुलगा असतो, कधी एखाद्याचा कर्ता पती असतो, कधी एखादा नोकरीवाला माणूस असतो, त्यांचा अपघात होऊन जातो. आणि बऱ्याच वेळा असंही पाहतो मी की बऱ्याच वेळा मरणाऱ्याची सुद्धा चूक असते, कारण पंचनाम्यावरून क्लिअर दिसतं आम्हाला.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय परवरे, अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती तथा दिवाणी न्यायाधीश भातकुली, तर प्रमुख पाहुणे म्हणून उमेश करडे, वकील अध्यक्ष तालुका वकील संघ भातकुली, तांबटकर, प्रफुल बांगरे, पोलीस उपनिरीक्षक मोहन केवटी यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना वाहतूक विषयी मोलाचे मार्गदर्शन केलेत. या कार्यक्रमाला ऑटो चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.